आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला जाधवांसारखा खमक्या वाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी यावं शिवसेना ठाकरे गटाचे नेते जे आहेत भास्कर जाधव त्या नाराजण्याच्या बऱ्याच चर्चा त्यांचं त्यांचा स्टेटस चर्चेत आहे काय त्यांच्या नाराजीबद्दल बद्दल तुमच्या पक्षाला काय वाटतं व्यथा त्यांच्या अनेक दिवसाच्या संवेदना ह्या काही लपून राहिलेल्या नाही आहेत मी तर सांगतो की भास्कर जाधवांसारखा खमक्या वाघ जर त्यांची इच्छा असेलच की बाबा आता आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे परिवर्तन तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी यावं अशी विनंती मी त्यांना करतो कारण विधिमंडळामध्ये ज्यावेळेस आम्ही कामकाज बघतो विधानसभेचं त्यावेळेस आक्रमकता आणि तितक्यात अभ्यासपूर्ण उत्तर शैली हे मला तरी भास्कर जाधव साहेबांची भावलेली आहे त्यामुळे तिकडे जर अस्वस्थ असतील तर राष्ट्रवादीची दारं त्यांच्या साडे सहा पक्ष आहे आम्ही त्यांचं स्वागत करतो घेतील पण त्यांनी अगोदर प्रवेश घ्यावा नंतर त्यांचा योग्य तो सन्मान होईल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका